ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महाविकास आघाडीने हातकणंगले मतदारसंघात मला पाठिंबा द्यावा, इस्लामपूर येथे राजू शेट्टी यांची पत्रकार परिषद. मी महाविकास आघाडीत जाणार नाही. भाजपाचा खरोखरच पराभव व्हावा असे महाविकास आघाडीला वाटत असेल तर त्यांनी हातकणंगले मतदारसंघात मला पाठिंबा द्यावा, असे स्वाभिमानी पक्षाचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी इस्लामपूर येथे पत्रकारांशी बोलताना सांगितले.
राजू शेट्टी म्हणाले, एप्रिल 2021ला महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय राज्य कार्यकारिणीने घेतला. त्यामुळे पुन्हा आघाडीत जायचं असेल तर राज्य कार्यकारिणीची बैठक बोलवावी लागेल. सध्या तरी आघाडीत जाण्याचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा विचार नाही. शेतकरी विरोधी धोरणे राबवणाऱ्या भाजप पक्षाचा पराभव करण्यासाठी आम्ही आघाडीसोबत राहायला तयार आहे. त्यांनाही खरोखरच भाजपचा राज्यात पराभव व्हावा असं वाटत असेल तर त्यांनी पाठिंब्याचा लवकरच निर्णय घ्यावा, नाहीतर स्वबळावर आम्ही निवडणूक लढवण्याची तयारी केलीच आहे. निवडणुकीचा प्रचारही चालू केला आहे. मतदारसंघात जनतेचा चांगला पाठिंबाही मिळत आहे. त्यामुळे सामान्य जनतेच्या पाठिंब्यावर निश्चितच आपण मैदान जिंकू असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष वैभव कांबळे, SU Sande, Bhagwat Jadhav, Dhairyasheel Patil, Makarand Karale, Popat More, Jagannath Bhojale, Santosh Shelke आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.